नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सायंकाळी नमोचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर शासन निर्णय आलेला असून अखेर चे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तर आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचे शासन निर्णय जाहीर केलेला असून नमोच्या सहाव्या हप्त्या वितरणासाठी अखेर आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढलेला असून सायंकाळी नमोचा सहावा हप्ता वर्ग केला जाणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून नमो शेतकरी सन्मान योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायकच बातमी आहे. नमोचा सहावा हप्ता अदा करण्यासाठी आज शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून मित्रांनो, आपणास माहीतच असेल की नमो शेतकरी योजनेचा हप्ता pm kisan योजनेच्या हप्त्याबरोबरच मिळत होता. मात्र मागील हप्त्यावेळी केवळ पी एम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर आला होता. त्या दिवसापासून नमोचा हप्ता कधी येईल असे प्रश्न शेतकरी विचारित होते. अखेर आज याबाबतचा शासन निर्णय आलेला असून शासन निर्णयानुसार नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना रक्कम अदा करण्यासाठी एक हजार सहाशे बेचाळीस दशांश अठरा कोटी रुपये इतका निधी वितरित केला गेलेला आहे.